आपण पाहताय Mahadhurala.
नमस्कार, Mahadhurala यूट्यूब चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. गोकुळची त्रेसष्टावी वार्षिक सर्वसाधारण सभा झाली. सभेत अतिशय महत्त्वाच्या काही निर्णय घेण्यात आले, काही घोषणा झाल्या. पण या सगळ्या सभेच्या नंतर एका राजकारणाची चर्चा मात्र मोठ्या प्रमाणात रंगली आहे. कालपासूनच ज्येष्ठ संचालिका शौमिका महाडिक यांनी आरोप केल्यानंतर या चर्चेला सुरुवात झाली आणि आज सगळ्यांच्या हातात जेव्हा अहवाल मिळाला तेव्हा न त्यानंतर त्या चर्चेला अधिक वेग आला. या अहवालामध्ये महाडिक कुटुंबाला बाहेरचा रस्ता दाखवल्याचं स्पष्ट झालेलं आहे. एकीकडं गोकुळवर महायुतीची सत्ता आहे अशी घोषणा नेते सातत्यानं करत आहेत. काही वेळा गोकुळवर राजर्षी शाहू आघाडीची सत्ता आहे असंही म्हणलं जातंय. आज मंत्री हसन मुश्रीफ आणि आमदार सतेज पाटील हे दोघंही या सभेला उपस्थित होते. त्यामुळं गोकुळवर राजर्षी शाहू आघाडीची सत्ता अजूनही असल्याचं स्पष्ट होतंय. दुसरीकडं महायुतीची सत्ता आहे, आपण व्यासपीठावर या अशी विनंती चेअरमन नावेद मुश्रीफ यांनी शौमिका महाडिक यांना केली होती. पण व्यासपीठावर जाणं म्हणजे सगळं मान्य करणं असं म्हणत त्यांनी व्यासपीठावर जाण्याचं टाळलं. पण या सगळ्या राजकारणात गोकुळच्या अहवालामध्ये मुख्यमंत्री ना देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबरोबरच दुग्ध विकास मंत्री अतुल सावे या राज्य पातळीवर नेत्यानंतर आमदार मंत्री हसन मुश्रीफ, पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्याबरोबरच महायुतीचे जे काय आमदार आहेत किंवा त्या गोकुळशी संबंधित आहेत ते आमदार विनय कोरे, आमदार चंद्रदीप नरके, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांचे फोटो आहेत. याशिवाय माजी खासदार संजय मंडलिक, माजी आमदार के पी पाटील, माजी आमदार संजय घाटगे, ए वाय पाटील, राजेश पाटील जे माजी आमदार आहेत चंदगडचे, त्यांचेही फोटो आहेत. पण हे सगळे फोटो छापत असताना दुसरीकडे मात्र महायुतीचे नेते म्हणून ज्यांचा उल्लेख केला जातो ते माजी आमदार महादेवराव महाडिक, आमदार अमल महाडिक, खासदार धनंजय महाडिक यांचे मात्र फोटो या अहवालात नाही आहेत. त्यामुळे एकीकडं महायुतीची सत्ता आहे असं म्हणत असताना महाडिक कुटुंबालाच का डावललं असा थेट सवाल शौमिका महाडिक यांनी कालच केला होता. आज अहवाल हातात आल्यानंतर यामध्ये तथ्य असल्याचं आढळलं. दुसरीकडं महायुतीची सत्ता आहे असं काही जण म्हणत असताना अहवालात या गोकुळचे नेते आमदार सतेज पाटील यांचाही फोटो आहे. म्हणजे महायुतीची नव्हे तर राजर्षी शाहू आघाडीचीच सत्ता असल्याचे यावरून स्पष्ट होते. आज सभेलाही मंत्री हसन मुश्रीफ आणि आमदार सतेज पाटील एकत्र आले. सभा होईपर्यंत ते थांबून होते. त्यामुळं गोकुळवर सध्या तरी महायुती नव्हे तर राजर्षी शाहू आघाडीचीच सत्ता असल्याचे स्पष्ट होते. चेअरमन महायुतीचा पण सत्ता शाहू आघाडीची असंच या राजकारणाला म्हणावं लागेल. आगामी निवडणूक महायुतीच्या वतीनेच लढवली जाईल अशी घोषणा अनेकदा मंत्री हसन मुश्रीफ यांनी केलेली आहे. त्यामुळं आत्ता तरी गोकुळवर महायुतीची सत्ता की शाहू आघाडीची या संदर्भातल्या चर्चेला उलटसुलट वेग आलेला आहे. त्यामुळं एकूणच या सभेने स्पष्ट झाले की सत्ता महायुतीची की शाहू आघाडीची या संदर्भातल्या चर्चेला आता वेग येणार आलेला आहे हे नक्की. पण एकूणच ज्या पद्धतीनं अहवाल आला, अहवालातील काही फोटो वगळले गेले, त्यावरून मात्र गोकुळच्या राजकारणाला आता नवी दिशा, नवं चर्चा, नवा वाद सुरू होणार हे नक्की आहे. कारण महायुतीच्या सगळ्या नेत्यांचे फोटो या अहवालात आहेत, फक्त महाडिक कुटुंबाला मात्र यातून बाहेरचा रस्ता दाखवण्यात आलेला आहे. महादेवराव महाडिक हे गोकुळचे अनेक वर्षे नेते होते. मध्यंतरी सतेज पाटील यांची सत्ता आली, मंत्री मुश्रीफ यांची सत्ता आली, पण अलीकडं मुख्यमंत्र्यांनी विशेष लक्ष घातल्यामुळं महायुतीची सत्ता आली. महायुतीची सत्ता आली असली तरी येथे मात्र महायुती ठराविक नेत्यांचे फोटो वगळले असल्यामुळे आता उलट सुलट चर्चेला आणि गोकुळच्या नव्या राजकारणाला वेग येणार हे नक्की आहे. सभा झालेली आहे, उद्यापासून आता तयारी सुरू होईल ती नव्या निवडणुकीची. या निवडणुकीचा एकूण आता कार्यक्रम लागेल, त्यानंतर निवडणूक महाविकास विरुद्ध महाविकास महायुती अशी होणार की महायुतीतलंच आणि काही घटक बाजूला येणार, या सगळ्याविषयी निश्चितपणे उत्सुकता आहे. त्यामुळे आता निवडणूक गोकुळची नेमकी कशी होणार, महाडिक कुटुंबाला तिथंच किती स्थान मिळणार, महायुतीचे सगळे नेते एक होणार का, सतेज पाटील यांच्याबद्दलची भूमिका नेमकी काय असेल, या संदर्भातल्या काही घडामोडी यानंतर घडत राहतील. आपल्याला अशाच काही घडामोडींची माहिती हवी असेल तर आत्ताच सबस्क्राईब करा Mahadhurala यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.